सासरा लागच राहत तसे येतो ना, एक असाच करू करू बोलवत असेल. काय सांगत होते तिच्याजवळ? माझी बायको घरामध्ये नेते ना माझं सासरं कुचलते, हो ना?
ते नाही कुचलच.
पण का कुचलते हे सांग का? बायाच्या मांग मांग राहतो, माझ्यामुळे परेशान आहे म्हणून तर मार खातोय, सांग ना का तुम्ही?
अहो ते तुला सांगितलं ना हे शासकीय काम आहे म्हणून.
अजिबात नाही, बंद करायचं ते, बंद करायचं. आधी घराकडे लक्ष द्या म्हणजे मग करा शासकीय. बापा रिटायरमेंट झाला तेव्हा तर नखरे खूप भरले. चल चल अरे चल. सदाशिव, नाही बाळा, काय झालं तुला? अरे काय आ?
पाणी घेऊन ये रखमा.
चला बघा आधी मी आणते.
काही नाही काका, आज आज थोडे खेपा जास्त मारले ना म्हणून खोकल्याची उबडी आली, बाकी काही नाही, ठीक आहे.
सदाशिव, हे हे, घे, पाणी घे, पाणी घे. अरे हळू हळू पाणी घे,
हो.
हळू घे.
रखमा तू समोर नाही घरी, मी येतो याला दवाखान्यात घेऊन जातो.
हा हो जाते समोर, पण वेळेवर पोहोचा घरी.
काका काका एक खेप मारायची, एक खेप बाकी आहे माझी, मी एक खेप मारून येतो बरं.
टेप वगैरे काही नाही आता, चल दवाखान्यामध्ये चल.
नाही नाही काका, दवाखान्यात नाही, दवाखान्यात गेलं तर डॉक्टरला विनाकारण पैसे जातील आणि आणि मला माझ्या संकेतची शाळेची फी भरायची आहे.
पैशाची काही काळजी करू नको, आम्ही वर्गणी करू, परंतु तू दवाखान्यात चाल पहिले.
नाही माझं ऐका ना, मी आता मला ठीक नाही, मला चांगलं चांगलं वाटतंय काका.
अरे तू माझं ऐक ना,
माझं ऐका
काही चांगलं वाटत नाही, दवाखान्यात चाल पहिले.
काका, माझं ऐका मला.
अरे माझं ऐक ना तू.
एक मिनिट, इथे सदाशिव रिक्षावाला कोणी आहे का?
हा साहेब, मीच आहे ना. हा, ही बघा बाजूलाच माझी टाली आहे साहेब. हा, आपल्याला कुठं सामान वगैरे नाही आहे साहेब?
हे बघा, तसलं काही काम नव्हतं आमचं तुमच्याकडे. आम्हाला तुमच्याशी काही महत्वाच्या खाजगी विषयावर बोलायचं होतं.
माझ्याशी आणि खाजगी साहेब?
हा हा तुझ्याशीच. इथं बोललं तर चालेल?
हा चालेल ना साहेब, बोला ना, आपल्याला काय बोलायचं आहे ते.
मी एक प्रसिद्ध बिल्डर आहे. हे आमचे जावई. आमच्याकडे खूप संपत्ती आहे. यांच्या लग्नाला गेली दहा वर्ष झाली, पण यांना मुलं बाळ झाली नाही, म्हणून म्हणतो.
म्हणजे तुमच्या पोरीला म्हणजे हा पोरगा करून देईल का? म्हणजे हा का ग्रामपंचायतचा सांड होय?
मिस्टर, हे बघा, आम्ही सभ्य माणसं आहोत, तेव्हा आमच्याशी बोलताना सभ्यतेने बोलायचं.
सभ्यतेने म्हणजे का आम्ही का बदनाम आहोत का आम्ही? अरे मी रिटायरमेंट आहे पोलीस. हा का मजा गोष्ट हो का?
असाल असाल तुम्ही काही, त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाहीये. पण सदाशिवराव, तुम्हाला स्पष्टच जर सांगायचं झालं तर तुमच्याकडे एक बाळ आहे.
हा हा साहेब,
तो बाळ तुमच्या रक्ताचा नाहीये. तो बाळ हवाय आम्हाला.
माझं बाळ हवं साहेब तुम्हाला? पण साहेब मी मी माझं बाळ तुम्हाला कसं काय देऊ साहेब?
दत्तक म्हणून दे ना, दत्तक म्हणून घेऊ आम्ही त्याला.
साहेब मी माझं बाळ तुम्हाला देणार नाही, मी काय करेन साहेब? नाही साहेब, मी मी नाही देणार साहेब माझं बाळ कुणाला नाही देणार. तुम्ही तुम्ही जावा साहेब इथून. मी मी माझं बाळ नाही देणार साहेब, कुणाला नाही देणार.
हे बघ सदाशिव, तुझ्या जवळ जो मुलगा आहे तो तुझ्या रक्ताचा नाहीये.